नमस्कार मंडळी, आज ना मंडळी साध्या सोप्या पद्धतीने आपण मटार भात बनवलेला आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाचा किंवा दुपारच्या जेवणाचा कंटाळा आलेला असेल तर अशा पद्धतीचा भात नक्की बनवून पहा. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. बॅचलर मुलां मुलींसाठी सुद्धा हे अतिशय उपयुक्त अशी रेसिपी आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असा भात मोकळा सकसकीत झालेला आहे. याच्यासोबत तळलेलं पापड किंवा भाजलेलं पापड आणि वरनं लोणच्याची फोड जरी असेल तरी चालेल. तर बघू शकता मी इथं बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे बासमती तांदूळ अवेलेबल नसतील किंवा तुम्हाला नसेल खायचा तर तुम्ही इथं या ठिकाणी दुसरा कोणताही तुमच्या रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरी चालेल. तर मी इथं बासमती तांदूळ घेत आहे म्हणून मी याला एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहे. तुम्ही इतर कोणताही जर तांदूळ घेतला तर ते 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवला तरी चालेल. तर आता याच्यावर झाकण ठेवून मी भिजत ठेवणार आहे. आता इथं बघू शकता मी मटार घेतलेले आहेत. तर पाऊण कप इतके मटार आहेत. 1 कप तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच कपाने पाऊण कप इतकं मी मटार घेतलेले आहेत. मटार भात बनवतोय म्हणल्यानंतर मटार हे पाहिजेच. तर आता इथं एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता गरम झाल्याच्या नंतर तेल घालून घेतलेलं आहे. तेलाच्या पळीने 2 पळ्या जिरं मोहरी टाकायचं आहे. थोडासा खडा मसाला घेतलेला आहे, जे तुमच्या रोजच्या वापरातला खडा मसाला जे अवेलेबल आहे ते टाकलं तरी चालेल. तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग घेतलेला आहे. चक्रीफूल एक घेतलेला आहे. लांब आकारात कांदा कापून घेतलेला आहे. तो लांब असा कांदा कापून घेतलेला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला जास्त काय फ्राय करून द्यायचा नाही, कांद्याला कलर येऊ द्यायचा नाही, हलका गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. खडा मसाल्यांचा जेव्हा फ्लेवर आपल्याला शिजतो भात तेव्हा मस्त खमंग असा वास येतो त्याच्यामध्ये. तर आता लांब लांब उभ्या कापलेल्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता मिरचीच वापरलेली आहे फक्त मी इथं, तिखट वगैरे काही वापरलेलं नाही. आता या ठिकाणी मटार घालून घेतलेला आहे. मटारमध्ये पाणी असल्यामुळं थोडंसं धूर उठलेलं आहे सुरुवातीला. नंतर ना असे मटार मस्त फ्राय करून घेतलं की खमंगपणा येतो म्हणून मी फोडणीमध्येच मटार टाकून घेतलेले आहेत. आता तिखटचा प्रमाण जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर मी 4च मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला जास्त वाढवूसुद्धा शकताय किंवा कमी करू शकताय, आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. तर आता इथं मी एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, तो असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. वरची साल काढलेली नाही, वरची साल काढू नका, खूप टेस्टी लागेल. जेव्हा दाताखाली हा बटाट्याचा फोड येईल तेव्हा. तर बघू शकताय मस्त असं यालासुद्धा 1 ते 1.5 मिनटापर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. एकजीव करत राहायचं आहे, सतत परतत राहायचं आहे म्हणू शकताय. तर आता आपण या ठिकाणी 1.5 ते 2 मिनटं फ्राय झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तो स्वच्छ 1-2 पाण्यानं धुवून घेतलेला आहे आणि आता हे तांदूळ याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. परत एकदा सांगते, रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घ्या, बासमतीच असं घ्यायचं काय नाही. तर बघू शकता याच्यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे आणि आता याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये 1-2 मिनिट तरी याला असंच परतत राहायचं आहे, म्हणजे खमंगपणा येतो भाताला. तर बघू शकताय मी सतत असं परतत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, बारीक ठेवायची नाही. तर बघू शकताय असंच 1-2 मिनटं झाल्याच्या नंतर आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण तांदूळ घातलं होतं मोजून 1 कप तांदूळ घेतले होते मी. आता मी त्याच कपाने 1-2 कपाच्या जवळपास मी पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला पाण्याचा प्रमाण मी थोडासा मोकळा सकसकीत भात करणार आहे म्हणून मी डबल पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर चिकटपणा पाहिजे असेल तर 2.5 कप पाणी घालू शकता या ठिकाणी. तर बघू शकताय आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. बाकीचा दुसरा कोणता मसाला वापरलेला नाही याच्यामध्ये, साध्या सुध्या पद्धतीने मी हा मटार भात बनवलेला आहे किंवा बनत आहे. तर आता याच्यावर कोथिंबीर टाकून द्यायची आहे खूप सारी आणि आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. वरती झाकण ठेवायचं आहे, लावायचं आहे कुकरचं आणि याच्या 1-2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. मीडियम गॅस करून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत म्हणू शकताय. तर 2 शिट्ट्या केल्याने थोडासा मोकळा सकसकीत भात होतो. तुम्हाला जर जास्त चिकट पाहिजे असेल 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि 2 ते 3 मिनटं बारीक गॅस करून याला शिजवून घ्यायचं आहे. चिकट होईल थोडासा भात. तर बघू शकताय मी इथं आता भात बनवून झालेला आहे. बघू शकताय मस्त असा मोकळा सकसकीत भात झालेला आहे, अप्रतिम झालेला आहे, चवीला भन्नाट लागणार आहे हा भात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. संध्याकाळच्या किंवा दुपारच्या जेवणाचा कंटाळा आलेला असेल तर अशा पद्धतीचा नक्की भात बनवून पहा, आवडेल सगळ्यांना तुमच्या घरी. बघू शकताय मस्त असा भात आता आपला रेडी आहे. मटार भात म्हणू शकताय किंवा मसाले भातसुद्धा म्हणू शकताय. खडे मसाल्याचा वापर केलेला आहे, बाकी कुठल्या मसाल्याचा मी वापर याच्यामध्ये केलेला नाही. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.